आपल्याकडे उपवासाचे इतके छान छान चविष्ट पदार्थ आहे ना की आपल्याला ते बनवल्याशिवाय राहवतच नाही. तर आज तुम्हाला मी त्यातलाच एक पदार्थ दाखवते आणि त्याचं नाव आहे साबुदाणा वडा. पाच ते सहा बटाटे आपण कुस्करून घेतोय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मिरची घालायची. साधारण चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून किंवा तुम्ही हाफ क्रश केलं तरी चालणार आहे. त्यानंतर जिरं साधारण एक चमचा, दाण्याचं कूट दीडशे ग्रॅम, मीठ चवीप्रमाणे आणि आपला हा जो साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला तो पाव किलो थोडा थोडा घालून आपण मिक्स करायचे. आपलं हे मिक्स झालेलं आहे सारण. आता आपण ह्याचे चपटे वडे करून घेऊया. एकदम मोठे पण नाही करायचे आणि एकदम छोटे पण नाही, मध्यम साईजचे करायचे. अशा प्रकारे आपण सगळे वडे करून घेतलेले आहेत. आता आपण वडे तळून घेऊया. साबुदाणा वडा पटकन त्याच्यात घातल्यावरती लगेच हलवायचा नाही. एका साईडने ते व्यवस्थित तळले गेलेत. आपण ते आता थोडेसे उलटे करूया. जरासे लाल रंगामध्ये करून घ्यायचे. आपले हे वडे तळून झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि आपण आता हे काढून घेऊया. उपवासाचे साबुदाणे वडे तयार आहेत आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला देते खोबऱ्याची चटणी. तर तुम्ही करा आणि मला लगेच जरूर कळवा.